चौकट झालेले पडसाद उमटल्याने PUSAD शहरातील नागरिकांनी शांतता ठेवावी. जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. लोकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. शहरांमध्ये सर्वांनी शांतता ठेवावी असे आवाहन सावंत कुमार, उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी PUSAD, जिल्हा यवतमाळ यांनी केले आहे. त्रिपुरा घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाने आपली दुकाने बंद ठेवून निषेध नोंदविला होता. त्याच पार्श्वभूमीवर PUSAD शहरातील सुद्धा दुकाने बंद ठेवण्यात आली होती. याच दरम्यान शिवाजी चौक येथून निघालेल्या एका समुदायाच्या गटाने दुकान बंद करण्याचे सांगताच दुकानदाराने त्यास नकार दिल्याने या गटाने अचानकपणे दुकानदार चालक व मालक यांना मारहाण आणि दगडफेक केल्याचा प्रकार घडल्याने ही माहिती सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली आणि त्यातून एकच खळबळ उडाली. यावेळी व्यापारी बांधवांनी व आमदार ॲडव्होकेट नीलम नाईक, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन भुतडा, विनोद जिलेवार, चेंबर ऑफ कॉमर्सचे सूरज डुबेवार यासह अनेक कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशन येथे जमा होऊन झालेल्या घटनेबाबत कारवाई करण्याच्या मागणीसाठी व व्यापाऱ्यांमध्ये शांतता निर्माण करण्याची विनंती केली. तसेच यावेळी झालेल्या घटनेबद्दल PUSAD शहराचे ठाणेदार दिनेश शुक्ला, उपविभागीय अधिकारी सावंत कुमार, तहसीलदार राजेश चव्हाण, नायब तहसीलदार कदम यांनी घटनास्थळ व पोलीस स्टेशन तसेच व्यापार लाईनमध्ये जाऊन अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता राखा, गुन्हेगारांवर कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले. PUSAD शहर पोलीस स्टेशनला जखमी झालेल्या व तसेच ज्या दुकानांची तोडफोड झाली त्या दुकानदाराने व दुकानातील सामान चोरी केल्याप्रकरणी तक्रार दाखल करून गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू होती. सदर प्रकरणाची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक दिलीप भुजबळ पाटील हे घटनास्थळी हजर झाले होते. सध्या PUSAD शहरांमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. प्रफुल्ल जोशीसह सुभाष घुमनर, Vidarbha News, PUSAD.